तिकडे Buldhana मध्ये अकरा नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. अद्याप युती आघाड्यांबद्दल निर्णय झालेला नाहीये आणि त्याचमुळे कार्यकर्त्यांसह उमेदवार सुद्धा संभ्रमात सापडलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचाही अनुत्साह पाहायला मिळतोय, कारण Buldhana जिल्ह्यामधील अकरा नगर परिषदांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. मात्र गेल्या तीन दिवसात वेगवेगळ्या नगर परिषदांसाठी फक्त पाच अपक्ष उमेदवारांचे अर्ज दाखल झालेत आणि तेही फक्त नगर परिषद सदस्यांसाठीच आहे. जिल्ह्यामध्ये अद्यापही महायुती किंवा आघाडीमध्ये समन्वय नसल्यामुळे कुठलाही निर्णय अद्याप जाहीर होऊ शकलेला नाहीये आणि याच कारणानं कार्यकर्त्यांसह उमेदवार सुद्धा संभ्रमात सापडल्याचं चित्र आहे. अनेक ठिकाणी युती आणि आघाड्यांमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता असल्यामुळे जिल्ह्यामधील राजकीय नेते सुद्धा संयमानं निर्णय घेत असल्याचं चित्र आहे. मात्र अद्याप कुठल्याही नगर परिषदेमध्ये युती किंवा आघाडीची घोषणा न झाल्यामुळे जिल्ह्यात संभ्रमाचं वातावरण असून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासही उमेदवारांचा उत्साह पाहायला मिळत नाहीये. गेल्या तीन दिवसात फक्त पाच अपक्षांचे नगर परिषद सदस्यांसाठीचे अर्ज दाखल झालेत. या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमच्या आमचे प्रतिनिधी अमोल सराफ यांनी, पाहूयात.
Buldhana जिल्ह्यातील अकरा नगर परिषद निवडणुकीकरता तीन दिवस उलटून गेले तरी अद्यापही एकाही पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही आहे. यामध्ये नगर महाविकास आघाडी असू दे, महायुती असू दे, यांच्या वतीने अद्यापही कोणत्याच उमेदवाराने आपला निवडणूक अर्ज दाखल केलेला नाही आहे. विशेष बाब म्हणजे नगराध्यक्ष पदाकरता देखील अद्यापही नगर महाविकास आघाडी असू दे किं किंबहुना महायुती असू दे यांच्या वतीने आपले पत्ते अजून उघडण्यात आलेले नाही आहे. यामुळे बंडखोरी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर तीन दिवस उलटून गेल्यानंतरही Buldhana जिल्ह्यातील अकरा नगर परिषद करता अप पाच अपक्षांच्या व्यतिरिक्त एकाही उमेदवाराने आपले निवडणूक अर्ज अद्याप दाखल केलेले नाही आहे. Amol Saraf, N D T V Marathi, Buldhana.